आज दिनांक आठ ऑगस्टच्या दुपारी साधारण तीन वाजेच्या दरम्यान तळोजा तळोजा गावातील नौमानी मस्जिदसमोर असलेल्या नॅशनल हॉटेलच्या बाजूला असलेले एक रौफ पटेल यांचे मोटार दुरुस्तीचे गॅरेज आहे. त्याबाबत सय्यद परिवाराने केलेल्या तक्रारीमुळे जवळपास तीन वेळा सिडकोच्या अतिक्रमण विभागाने सदरचे जे गॅरेज आहे तर ते तोडल्याचा राग मनात धरून यातील आरोपी रौफ पटेल, त्यांचा मुलगा अफनान पटेल, सफनान पटेल व इतर आठ ते दहा लोक आहेत. तर त्यांनी लोखंडी रॉड, चाकू आणि बांबू यांच्या साहाय्याने यातील राफेल सय्यद, सैफ सय्यद, सलमान सय्यद, सफवान तिदारे व इतर तीन व्यक्ती यांना जबर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आज तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे रौफ पटेल हा आपल्या ताब्यात असून सदर गुन्ह्याचा तपास हे तळोजा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी आय भगत हे करत आहेत.